नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला हिवाळ्यात अभ्यास करण्याची सात जबरदस्त उपाय सांगणार आहे. ते ऐकल्यावर तुम्ही स्वतःला अभ्यास केल्याशिवाय थांबवू शकणार नाही. थंडीच्या दिवसात सगळ्यांना एकच समस्या येते, उठणं कठीण, बसून अभ्यास करणं तर आणखीच कठीण, ब्लँकेटमधून पडायचं मनच होत नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेव, थंडी तुला थांबवू शकत नाही जर तुझं स्वप्न खऱ्या अर्थाने तापलेलं असेल तर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत हिवाळ्यात अभ्यास कसा करावा आणि मन कसं लावावं. टिप वन, मनाची तयारी. सर्वात आधी स्वतःला समजावून सांग की ही थंडी तुझं शत्रू नाही, तर तुझं डिसिप्लिन टेस्ट आहे. जगातल्या टॉपर लोकांनी पण हिवाळा पाहिला आहे, पण त्यांनी कधी बहाणे केले नाहीत. थोडं थंड वातावरण हे फोकस वाढवतं, कारण मेंदू ताजातवाना राहतो. म्हणून उठून स्वतःला सांग, मी या थंडीला हरवणार नाही, मी माझ्या ध्येयाला गाठणार. टिप नंबर दोन, उठण्याची ट्रिक. थंडीमध्ये सगळ्यात मोठं चॅलेंज म्हणजे सकाळी उठणं. ट्रिक साधी आहे. फोनचा अलार्म पलंगापासून थोडा दूर ठेव, त्यामुळे उठल्याशिवाय बंद होणार नाही. आणि उठल्यावर लगेच चेहऱ्यावर थंड पाणी शिंपड, शरीर एकदम जागं होतं. थोडं स्ट्रेचिंग कर, थोडं चाल, रक्ताभिसरण वाढतं आणि तू लगेच एनर्जेटिक होतोस. टिप नंबर तीन, अभ्यासाचं वातावरण. आता तुम्ही अभ्यासाचं वातावरण सेट करणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. हिवाळ्यात अभ्यासाचं ठिकाण खूप महत्त्वाचं असतं. गरम चहा किंवा कॉफी जवळ ठेव, पण जास्त नाही. थोडी लाईट ब्राईट ठेव, कारण मंद प्रकाशात झोप येते. ब्लँकेट घेऊन अभ्यास करू नकोस, ते झोपेचं निमंत्रण असतं. त्याऐवजी हुडीज किंवा जॅकेट वापर, पण हात फ्री ठेव. टिप नंबर चार, टाईम टेबल आणि गती. हिवाळ्यात तासनतास बसणं अवघड असतं, त्यामुळे लहान लहान स्टडी सेशन ठेव. उदाहरणार्थ पंचवीस मिनिट अभ्यास, पाच मिनिट ब्रेक, पोमोडोरो टेक्निक. थंडीत शरीर हळूहळू होतं, म्हणून लहान पण सातत्यपूर्ण अभ्यास हाच उपाय आहे. दररोज ठराविक वेळ ठेवा, जसे सकाळी सहा ते नऊ आणि रात्री नऊ ते दहा. याने शरीर सवयी व त्या वेळेला जागं आणि ॲक्टिव्ह राहतं. टिप नंबर पाच, प्रेरणा. थंडीची मजा घ्या, पण थंडीत तुमच्या स्वप्नांची आग विझू देऊ नका. प्रत्येक वेळा स्वतःला आठवण द्या, मी आता मेहनत करतोय म्हणजे माझं भविष्य गरम होईल यशाच्या प्रकाशाने. ज्यांनी हिवाळ्यात मेहनत केली, ही उन्हाळ्यात तेच लोक आराम करतात. फक्त सातत्य ठेवा, एका दिवसात नाही, पण दररोज थोडं थोडं पुढे जा. तर मित्रांनो, थंडीचं कारण देणं थांबवा आणि हिवाळ्याला तुमचं शस्त्र बनवा, कारण यश नेहमी त्याच लोकांकडे जातं जे बहाण्यांऐवजी प्रयत्न निवडतात. आजपासून ठरवा, मी या हिवाळ्यात माझं स्वप्न तापवणार, अभ्यासात झोकून देणार. आणि हो, कमेंटमध्ये नक्की लिहा, मी हार मानणार नाही. मी पुढच्या व्हिडिओत काही बेस्ट कमेंट्स हायलाईट करणार आहे. तर ठीक आहे, पुन्हा भेटूया टी ए मोटिवेशनवर.